ओके पूर्ण चला करा. तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या घरात दिवाळीसाठी खास दिवाळीचा सण साजरा करायसाठी या पुरी आलेल्या आहेत. अं, ही आहे, तुझं नाव काय का? सृष्टी गोरे. ही आहे स्फूर्ती पोतकुळे. तुझं नाव काय का? आरोही गोरे. माझं नाव प्रेमनाथ पोतकुळे. ही आहे स्वप्नाली पोतकुळे. ती आहे सारिका पोतकुळे. तर मित्रांनो, आज माझ्या बायकोनं बघा, मी कामासनं आल्या आल्या तर माझ्या बायकोनं मला लगेच कानून करायला बसवले. म्हणजे तुम्ही पण जरा करा म्हणून मदत करा. बायकाशी जरा घरात कसं मदत करायचं असते ते बघा आणि करा म्हणले. बायकाशी लय काम असते मित्रांनो. तर आपल्या बायकोला जरा घरात मदत करायला पाहिजे, कारण आता आमची या पुरी गावात आमच्या या पुरी आमच्यासाठी मदत करायला इथं इथं कुठं आल्यात मग आपण का मदत करू नये? तर मित्रांनो, माझ्या बायकोने कामाला लावलेली आहे मला. तर कुठला आफ्रिकाचा नक्षा होते का कुठला होते माहित नाही, पण चला मदत करा म्हणल्यावर करायचं जरा. तर माझी वहिनी तळून घ्यायला लागल्या आणि ही आमची स्फूर्ती आहे, ती जरा कानून भरायचं ते करायला आणि आम्ही तिघ जण लाटा लागले. तर मित्रांनो, आम्हाला मला काय जास्त असं करता येत नाही, पण करायला पाहिजे हो, नाही तर काढून देत नाही खायला. बायको बायकोला वांडा मित्रांनो माझे दिसतात तशी शांती ही नाही ती, म्हणजे काय म्हणतात त्याला, दिसतात तसं ती म्हणजे अडाणी नाही आहे ती, चेहऱ्यावरनं जाऊ नका तिच्या, लय चपला ती. असं कामं करून घेतल्या शेवट काय काम, सगळं काम करून घेते आणि कामं लावत्या, हे करा ते करा. तर मित्रांनो, माझं कुठे टाकलीस काय ते? ठीक आहे, जो थांब
कुठं टाकलं आणि दांडगा लाटायचा. गोळा मोठमोठ केलं यांनी.
दांडगा तो. अगं हे आहे का नाही बरोबर?
जरासं मोठं लाटायचं. काय रे?
तर
लाटणार काय हे? हा?
गावातली पोरं आलेली आहेत, गेली. तर मित्रांनो, हे कानून करून झाल्यावर मी या सगळ्यांना सरबत करून मस्तपैकी सरबत करून पाजणार आहे, पायनॅपल फ्लेवर. तर मित्रांनो बघा,
हम्म, चांगलं झालं.
चांगलं हो वहिनी, हे बघा चांगलं ना.
होय. मस्त मस्त झाले, मस्त झाले.
ओके, तर वहिनीकडे ग्रीन सिग्नल आलेला आहे की
बस उठा आता, मी लाटतो पटपट.
कोण तू लागणार?
नाही, सरबत करा. पुरीची सरबत लाटा. ते
हा, मी सरबत करतो.
नाही,
अगं मी तुम्हाला सरबत करून देतो. हो, मी काय करतो माहिती का, तुम्हाला मस्तपैकी सरबत करून देतो, टेन्शन घेऊ नका.
मीठ चिरायचं आहे.
तर बदला बदली होत आहे मित्रांनो. तर आरोही तिकडे गेलेली आहे आणि
सृष्टी.
सृष्टी इकडे आलेली आहे. तर ही आहे माझ्या मित्राची पोरगी, अभिजित गोरेची पोरगी आहे ही सृष्टी गोरे. तर मित्रांनो, ही मस्त म्हणजे ऍक्टिंग पण छान करते हा मित्रांनो, आणि डान्स पण खूप छान करते ती. आरोही पण करते, ही स्फूर्ती पण करते आणि आम्ही दोघं सुद्धा करते मित्रांनो. माझी बायको सुद्धा खूप डान्स चांगला करते, आम्ही सुद्धा डान्स करतो. थांब की मी करणार आहे. तर मी पण डान्स चांगला करतोय.
अहो, पुरी पडल्यात वाढ. पीठ लावा, पीठ लावा.
<laughs> तर आम्ही दोघं मित्रांनो डान्स खूप चांगला चांगला करतो. तुम्ही आमचा कधी व्हिडिओ बघितलाय का नाही काय माहित, बघितला असेल तर कमेंट करा आणि कमेंट करा आमच्या डान्सला, आणि माझ्या ह्याला पण जरा हे करा.
लाईक करा. बस.
तेव्हा मित्रांनो,
त्या झालं का?
तर ठीक आहे, तू कर, मी सरबत करतो मस्तपैकी. हा, शरबत करतो तुमच्यासाठी मस्तपैकी.
अच्छा.
सुकी मला सुका ठेवू काय आता कोरलेलं?
तर मित्रांनो, सरबत करत आहे आमच्या खास दिवाळीचा सण साजरा करण्यासाठी आलेल्या पोरींच्यासाठी, आमच्या वहिनीसाठी. तर मित्रांनो, आमच्या वहिनीची गोष्ट सांगतो मला, मी जर तिच्या राहायला गेलो ना तर सरबत काय करून देत नाही मित्रांनो. आमची वहिनी मला काय करून देत नाही बघा मित्रांनो. चहा सुद्धा साधं पे म्हणत नाही.
करून देते की हो.
काय करून देत्या तू वहिनीकडे बाजू घेऊ नकोस.
मग काय परवा शेवायचं करून देते नाही.
हा मित्रांनो, परवा शेवायचं पीठ करून देते. सॉरी हा मित्रांनो, परवा मी पोस्ट टाकलेलं आहे की वहिनीने माझ्या शेवायचं पीठ झालं. एवढंच राहिलं नाही मला नको. ते पोलीस नाही की खावा की का तांदूळ खावा की हा
पुरीच खावा म्हणाले पुरुष. सकाळी तिने खाऊ.
खावा जरा.
खावा ते खावा जरा चांगलं लागते घ्या.
मी तर केलं पाहिजे.
आता कोरायचं नाही ना. मग पुढे किती तेवढं तेवढं ते पाहणारच ते कोरले. मीठ चटणी लावून दिलेलं तुम्हाला पाहिजे ना? मीठ चटणी लावून पुरायला पाहिजे ना माझं एवढं जरा. हे काय करतोय का नाही मीठ चटणी करायचं त्याच्यावर, ते घालायचं त्याच्यावर जरा. तळून काढायचं आणि घालायचं. नमक घाला की आता मोठं तरी मिरची लागून पातळी.
बस
मामाला फोन करून विचारत झाला.
मामाच नाही तुला.
करूया करूया.
बस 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 बस. कुठले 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 माऊ माऊ सरबत पेणार काय?
कसं झालं बाबा? खाली पण पिऊन बघ कसं झालं? या दोन प्या की.
काय काय करतो सरबत पेणार?
का साखर घालून चांगलं
सरबत पेणार काय? बाबा सरबत केलं. हा मग तेच मला म्हणाले.
सरबत कोण पिणार आहे? तिने उम्मा देणे.
काय दिले का? काय मला काय
जरा घे ते, मिठाचं दे. जरा गारले पिऊ नको, धर. बस खाली खाली बस इथं माझ्यावर. वर पिलं ना
आणि कोण पेस्ट त्याला.
मिठाचं नाही का?
हा मी घालतो.
तर मित्रांनो, ही आहे माझी नात. बघा कसं बसल्या, काय काम नाही धंदा नाही, काय एक काम करणं काय नाही. बस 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 बस. मग आम्हाला मारून ख- खाऊन जात्या. दोन कांगड्या दोन दोन कांगड्याचे पीठ मात्र केले मित्रांनो.
असं कर असं असं छान छान बाबा तिकडे पिऊन बघ कसं झालं सांग तिथं पिय आणि असं छान छान झालं सांग.
एक तर पीक कसं बघ. चांगलं झाले का पहिला हे सांग. चांगलं झालं?
कसं झालं
असं करायचं बस. कर की तिथं. चांगलं झालं सरबत? हा, प्या. वडा, आहे की वडा तुम्ही. लय गाठ प्यायचं नाही बाय, तेवढंच बसला अर्धी वाटी. हं? आता बरं वाटायला लागलं तुला?
मला खा की जरा. ठीक आहे.
काय पाहिजे तुला? सरबत पाहिजे अजून? सरबत पाहिजे? आता जाऊन डॉक्टरला पैसे हजार रुपये घालून असेल बस की बाई. सर्दी आलं झालं.
काढून की का खा की नको.
लय प्यायचं नसते बाळ, पडलंच ते काय करू
साखर हा साखर कसं दिसायला पाहिजे.
नाही हलवलं की.
हलवा जरा. होय पूर कर केलं तर पाहिजे. अगं होय खरं झालं.
सरबत बघा. आणि आता साखर बघा झाले, मीठ साखर
तुझं उद्या थोडी पुढे.
आहे का? हे बघा. चलो, आरोही घे.
आता काय करते ते?
बसून दर्शन आलं देऊन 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 देऊन.
पुरुष नाही.
कोण? हा. हा, काय करायचं? धर मग. एक घे का? दिलं का?
दिले दिले. तुला बाय बाय बस लय प्यास नाही काय सर्दी ते बा.
हे घाला की.
हे अर्धी वाटी नको बाई, सर्दी ग बस.
किती सांग तू?
बाय सर्दी ते मॅडम सर्दी ते नाही मग उगाच नाकातनं पाणी येते मग का बरोबर आहे की नाही?
काय करायला?
काय नाचा लागलाय?
मग दाखवा मला मग.
एक रंग करून द्या.
छान झालं का नाही?
मस्त झाले शरबत पिलीस नाही? उमा दे शरबत उमा दे शरबत देतो की उमा दे की देतेस का नाहीस?
हे चांगलं
उमा देतेस का नाहीस? उमा दे तो देतो शरबत त्याला.
गोळा गोळा गोळा.
लय शरबत प्यायचं नाही ग सर्दी त्या. पी पी लवकर, पी लवकर, पी लवकर, पी लवकर.
तर आपण
खूप छान झाले सर्व.
हम्म चांगलं.
ते वाट.
तर मित्रांनो माझी वहिनी म्हणत्या की सरबत चांगलं झालं नाही. पिल्या अगोदर पिल्या हिलाच टेस्ट करायला तुला वहिनीला मी पहिला टेस्ट बघा म्हणून चांगलं झालं आणि म्हणता की सरबत चांगलं झालं नाही. तर चांगलं झालं की नाही हो? खरं सांगा की छान झालं आहे. ओके पैसे कसं सरबत कसं झालंय?
चांगलं मस्त.
चांगलं झालं ना?
आता तुम्हीच करा मला
छान
छान छान. पिलू सरबत कसं झालंय?
तुम्हीच करा.
कसं झालंय?
छान झाले. छान छान झाले.
छान झालं?
सांग गं बाहेर चांगलं.
सांग बोल लवकर. छान झाले म्हण. छान झाले.
सांग की.
हो मित्रांनो तर ही माझी नात म्हणते की सरबत चांगलं झालेलं आहे. Good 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 good. तर मित्रांनो असा होता हा व्लॉग,
मग चिरणं द्या.
करंजा व्लॉग, कानुले व्लॉग. ठीक आहे तर बाय बाय करा सगळेजण.
बा.
बाय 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 बाय. आमची वहिनी पण करते बाय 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 बाय. ठीक आहे.